26 जानेवारी एक राष्ट्रीय सण. प्रत्येक भारतीयाने तो राष्ट्रीय सणासोबत सोबत एक ऑस्पिसियस डे म्हणून साजरा करावा आणि त्या दिवसासाठी माझं काहीतरी इनोव्हेशन हे सुरूच असतं आणि त्यातूनच तयार झालेली आजची ही रेसिपी. रेसिपी जरी सँडविचची असेल तर अत्यंत साधेपणा या रेसिपीमध्ये आहे आणि अर्थातच थीम होतो तिरंग्याचे रंग. देशाची उन्नती, शांतता, शौर्य दर्शवणारे हे तीन रंग आपल्याला खूप काही शिकवून जातात. अगदी ही रेसिपी बनवण्यासाठी 2 दिवसापासून विचार करते आहे की घरच्या घरी आपण काय बनवू शकतो असं हेल्दी राहील, टेस्टी राहील आणि सगळ्यांना आवडेल पण, अगदी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत. आणि असं स्पेशल दिवसासाठी काही स्पेशल करतो म्हटलं की नक्कीच तुमचा कस हा लागतोच, पण त्या यशानंतर जो आनंद मिळतो ना तो अगदी अगणित असतो. आणि तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग हे सगळं दिसते आहे. इथे आपण कुठल्याही आर्टिफिशियल रंगाचा वापर केलेला नाही आहे. आणि तुमचं एकदा हे प्रिपरेशन तयार असेल ना तर अगदी 2 मिनिटात हे सँडविच तयार होते. अगदी हेल्दी, टेस्टी आणि एक नंबर हे सँडविच तयार होतात. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उद्या प्रजासत्ताक दिन आहे, त्यानिमित्त सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन चिरायु हो. आजची आपली रेसिपी प्रजासत्ताक दिनानिमित्त स्पेशल अशी बनवलेली आहे आणि ती म्हणजे सँडविच. आणि आपल्या सँडविचचे नाव आहे तिरंगा सँडविच. अगदी सुपर हेल्दी, टेस्टी आणि एकदम टेम्पटिंग हे सँडविच तयार होतात. त्याच्यामुळे रेसिपी जी आहे ते शेवटपर्यंत पहा, कारण रेसिपीमध्ये खूप साऱ्या टिप्स, ट्रिक्स, वेगवेगळे पदार्थ कसे बनवायचे आणि अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण हे सँडविच बनवलेले आहे. सो व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या, परत परत सांगते. आणि चला पटकन रेसिपी बघूया. सँडविचसाठी झटपट हिरवी चटणी बनवून घेऊया. तर मूठभर कोथिंबीर घेऊन घ्यायची, पुदिन्याची पानं, हिरव्या मिरच्या, अद्रकाचे तुकडे, मिरे, भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, फुटाण्याचा डाळवा, काळं मीठ, साधं मीठ, तुमच्याकडे अवेलेबल असतील ते कुठलेही शेव, अर्धा लिंबूचा रस, अर्धा कप एकदम गार पाणी, फ्रीजमधलं चालेल. आणि याची आपण आता चटणी करून घेऊया. आणि इथे ग्रीन चटणी तयार आहे. याचे जे मेजरमेंट आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आणि इथे मी 0.75 कप पाण्याचा वापर केला. इथे मी बाहेरचं चीज न वापरता घरीच चीज बनवणार आहे. तर त्यासाठी पाव कप जे आहे ते मी काजू भिजत घातले होते. जवळपास अर्धा ते पाऊण तास भिजत घालायचे. गरम पाण्यात जर तुम्ही टाकाल तर लवकर भिजल्या जाते, जर तुमच्याकडे वेळ नसेल तर. तर हे काजू चांगले भिजल्या गेलेले आहे.
ते या पॉटमध्ये टाकून घेऊ आपण. 2 टेबलस्पून दही घालून घेऊया. दही खूप आंबट नको आणि थोडंसं घट्टसर घेऊन घ्यायचं. आणि त्यानंतर हा एक चीज क्यूब आहे ते टाकून घेऊ. त्याच्यामुळे आपलं जे हे स्प्रेड आहे किंवा सॉस आहे याला टेस्ट येते आणि एक क्रीमी टेक्स्चर पण येते, म्हणून हे टाकून घेतलेलं. 5 ते 6 मिरे, 1/4 टीस्पून आहे मीठ आहे. अगदी थोडं दूध घालून घ्यायचं, म्हणजे 1 टेबलस्पून मी दूध टाकते याच्यामध्ये. याच्यामध्ये दही घातल्यामुळे काय होतं ना, थोडंसं आंबटसरपणा येतो, तर दूध टाकल्यानंतर तो थोडासा बॅलन्स होतो त्याचा आंबटसरपणा, जर दही थोडंफार आंबट असेल तुमचं तर, आणि एक कन्सिस्टन्सी मॅनेज करायला पण ते मदत करतं. आता आपण हे चांगली याची अशी मस्त प्युरी तयार करून घेऊ. आणि इथे आपलं होममेड चीज किंवा मेयोनीज पण तयार आहे. याला थोडंसं आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना तर थोडंसं हे घट्ट येतं. इथे मी सँडविच बनवण्यासाठी हा मुळा घेतलेला आहे. तर मुळा जो आहे ना थोडासा खाऊन बघायचा, असं थोडासा गोडसर चवीचा मुळा घ्यायचा, तो मिळतो. जर मोठा मुळा असेल ना आजकाल या सीझनमध्ये तो गोड मुळे येतात, थोडीशी टेस्ट गोडसर असते. छोटी छोटी मुळे असेल ना ते थोडे तिखट आणि थोडीशी तुरटसर अशी चव असते, तर ते घेऊ नका. नंतर या आकाराची मी गाजर घेतले. आता सध्या लाल गाजर मार्केटमध्ये आहे, पण मी हे असे शेंद्री गाजर घेतले. आणि हे जे आहे ते सिमला आहे, कारण आपण तिरंगा सँडविच बनवतोय म्हणून मी हे कॉम्बिनेशन ठेवलं. मुळा मोठा असल्यामुळे मी थोडा अर्धा त्याला तोडून घेते आणि या मुळ्याची सालं काढून घेऊया. त्यानंतर या गाजराची पण आपण साल काढून घेऊया. काय होतं ना, मुळा जर असा गुळचट असेल ना तर कोणाला जाणवणार पण नाही खातानी आणि सगळेच खातील. आता या गाजराला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर मी एक पूर्ण जे गाजर आहे त्याच्या पाठीमागचं आणि पुढचं टोक काढून घेतलं आणि याही गाजराचे मी 3 पार्ट्स करते, असे इक्वल करायचे तिन्ही पार्ट्स, म्हणजे ते चांगलं दिसतं एकसारखं. आणि आता आपण याला कट करून घेऊया. मध्ये एक मी कट मारलेला, आता थोडा इथे पण एक कट मारून घेते, म्हणून थोडेसे जाडसर गाजर घ्यायचे म्हणजे चांगलं राहतं. आणि आता आपण याला असं छान कापून घेऊ. सो अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर कापून घ्यायचं आहे. बघा, या मुळ्याला पण त्याच पद्धतीने कापून घेते, पाठीमागचा पोर्शन काढून घ्यायचा, 3 इक्वल पार्ट्स. मुळ्याला पण मधला एक कट द्यायचा, नंतर हा एक कट, आणि आता दोन्ही पण आपण सोबत कट करू शकतो. खूप जाडा असेल तर अजून एक तुम्ही मध्ये कट मारू शकता. आणि इथे आपला मुळा आणि गाजर कट करून झालेला आहे. आपण आता सिमला मिरची कट करून घेऊया. सिमला पण आपण त्याच पद्धतीने कट करून घेऊ. यातल्या ज्या बिया आहे ना त्या काढून घ्यायच्या. हा जो उभे आहे तर अशा छान पातळ पातळ त्याच्या चिरा करून घ्यायच्या.
आणि इथे आपली सिमला पण कट करून झालेली आहे. यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता मी इथे कढईत पाणी ठेवलेलं आहे आणि पाण्याला जे आहे ते चांगली उकळी आली आहे. आणि आता आपण हे कापून घेतलेले गाजर, सिमला मिरची आणि मुळा या एका चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यावरती आपण आता हे झाकण ठेवून देऊ. आणि आपल्याला हे फक्त 1 मिनिटभर वाफवून घ्यायचे आहे, त्यापेक्षा जास्त वाफवायचे नाही. आणि इथे आपला 1 मिनिट झालेला आहे, आपण हे उचलून घेऊया. आणि आपण आता ही चाळणी याच्यावरून उचलून घेऊ आणि याला वाफवून घेतल्यानंतर याला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि ऑटोमॅटिकली त्याच्यामधलं पाणी पण सगळं निथळून जाईल, कारण आपलं हे चाळणीमध्ये आहे. त्यानंतर मी ज्याच्यामध्ये होममेड मेयोनीज आपण सॉस बनवला होता तर त्याच्यामध्ये एक मी गाजर घेतलं, गाजराची साल काढून घेतले आणि बघू शकता तुम्ही त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. आणि एकदा मी हे मिक्सरला फिरवून घेते, चांगलं बारीक करून घेते याला. आणि हे गाजर बारीक करून झालेले आहे. पण त्याच्यामध्ये जो मेयोनीज सॉस तयार करून ठेवला होता ना तो थोडा सॉस मी त्याच्यामध्ये घालून घेते. 3 चमच वगैरे मी सॉस त्याच्यामध्ये टाकून घेतलेला. आणि आता आपण या दोघांना सोबत एकजीव करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त आपला केशरी सॉस पण तयार झालेला आहे. आणि सगळं कसं ना नॅचरल करायचं होतं, कुठलंच आर्टिफिशियल नको होतं किंवा बाहेरचा कुठला रंग टाकायचा नव्हता, म्हणून हा सगळा घाट आहे. आणि ते आपला हा केशरी रंगाचा पण सॉस तयार झालेला आहे. बघा किती मस्त झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्या ब्रेडच्या स्लाइस लागणार आहे, तर तुम्ही कुठल्याही ब्रेडच्या स्लाइस घेऊ शकता. तर इथे मी या ब्रेडचे जे ब्राऊन हे असतात ना कडा, त्या काढून घेते. इथे आपण सँडविच जे आहे ते बेक नाही करणार आहे किंवा ग्रिल नाही करणार आहे, आपण असेच ठेवणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मी तयार करून घेतले स्लाइस. आता हे बघा, हे केशरी रंगाचं मेयोनीज होतं ना, मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं. अजून थोडंसं स्पायसी पाहिजे असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही मिरेपूड थोडी ॲड करू शकता. मिठाचं प्रमाण पण चाखून बघायचं, तुम्हाला कमी अधिक लागते ते करू शकता. पण ॲक्च्युली हा एवढा परफेक्ट झालेला आहे. आणि मी याच्यामध्ये मिरेपूड पण घालणार नाही, कारण आपण जी चटणी बनवली आहे ना ग्रीन चटणी, तर ती त्याला बॅलन्स करून देईल, म्हणून मी ते टाकणार नाही. आता याच्यामध्ये काय करूया ना, जे वाफवून घेतलेले गाजर आहे ना ते सगळे मी याच्यामध्ये टाकून घेते. आणि हे अगदी हलक्या हाताने आपण सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे तुम्ही बघा आपल्या गाजराचा रंगही तसाच राहिला, कारण आपल्याला केशरी अपिअरन्स द्यायचं होतं आपल्या सँडविचला. आणि त्याचा जो स्वाद आहे ना ते इतकं छान म्हणजे तयार होतं ना, मी सांगू नाही शकत. झालंय सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. आपण हे बाजूला ठेवून देऊ. आणि आता आपण ग्रीन डिप करून घेऊ. तर त्यासाठी परत हे व्हाईटवाला जो सॉस आहे ती या बाउलमध्ये घेऊन घेते. जवळपास 3 चमचे मी हा घेऊन घेतलेला.
आणि त्याच्यामध्ये आता मी ही green chutney टाकून घेते, जी आपण तयार केली ना ती चटणी याच्यामध्ये टाकते. म्हणून मी म्हटलं की तिखटपणा जो आहे तो आपला बॅलन्स होणार आहे. तर जवळपास मी 4 चमचे हे टाकून घेतलेले आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि बघा याला पण छान ग्रीन रंग आलेला आहे. म्हणजे आपलं कसं ना डिफरन्सिएशन दिसायला पाहिजे, कारण आपण जर व्हाईट सॉस याच्यामध्ये मिक्स केला असता ना तर व्हाईटपणा त्याला जास्त आला असता. आता आपण हे त्याच्यामध्ये सिमला घालून घेऊया आणि हे हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊ. बघा याचा पण जो हिरवा रंग आहे तो तसाच कायम राहिला, बघू शकता. आणि त्यानंतर जवळपास आपले 3च चमचे हे व्हाईटवालं शिल्लक राहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण हा मुळा घालून घेऊया. आता हे पण हलक्या हाताने आपण मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता याला पण मस्त कोट झालेला आहे अगदी. आता ही सगळ्या प्रोसिजर झाला ना की आता सँडविच करणे अगदी 2 मिनिटाचं काम आहे. आता सँडविच बनवण्यासाठी मी ह्या इथे 2 ब्रेडच्या स्लाइस घेऊन घेतलं. आपण त्याच्यावरती ग्रीन मसाला टाकून घेऊया. खूप जास्त नाही टाकायचा, सगळीकडे आपण व्यवस्थित स्प्रेड करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली चटणी पण किती छान स्प्रेड होत आहे. आता सगळ्यात पहिले खाली जे आहे ते आपण ग्रीन रंग टाकून घेऊया, म्हणजे ग्रीन मिरची घालून घेऊ. घरी करतो आहे छान अगळपगळ घालायचं, मस्त हेल्दी जे आहे ते हेल्दीनेस त्याच्यामध्ये यायला पाहिजे. असं आपलं अपिअरन्स चांगलं यायसाठी ना थोडंसं हाताच्या साहाय्याने हे सेट करू शकता, म्हणजे आपलं सँडविच दिसायला पण छान दिसतं. बघू शकता मी असं थोडंसं त्याला लांब लांब ठेवून घेतलेलं, म्हणजे येस इथे आपला व्हाईट रंग पण टाकून झालेला आहे. याला पण ना थोडंसं हाताच्या साहाय्याने मॅनेज करायचं, म्हणजे आपले सगळे लच्छे जे आहे ते व्यवस्थित इथे राहायला पाहिजे. सगळ्यात वरती हा केशरी रंग म्हणजे शौर्याचं प्रतीक, वाव सुपर. आणि या सँडविचला ना तुम्ही रोस्ट पण करू शकता, तुम्ही सँडविच मेकरमध्ये पण याला बेक करू शकता, किंवा याच्यावरती तुम्हाला पाहिजे असेल तर यावरती पण तुम्ही चीजचं स्लाइस वगैरे ठेवून करू शकता. पण मला आज तसे करायचेच नाही आहे, मला अगदी सिम्पली असेच ठेवायचे आहे. आणि बघू शकता किती टेम्पटिंग हे आपलं सगळं दिसते आहे ना. ब्रेडचं आपण स्लाइस ठेवून देऊ वरती, थोडेसे प्रेस करून घ्यायचे. येस, आणि हे तुम्ही असं बेक पण करू शकता, तव्यावरती पण करू शकता. झाले की नाही झटपट सँडविच तयार अगदी. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले तीनही कलर अगदी आपल्या सँडविचमध्ये दिसते आहे. आणि तुम्ही बघा असं आपलं हे तिरंगा सँडविच मस्त तयार झालेलं आहे, एकदम हेल्दी टेस्टी आणि कुठलाही आपण इथे आर्टिफिशियल रंगाचा वापर केलेला नाही आहे. सगळं तुमच्या घरामध्ये ज्या गोष्टी अवेलेबल असतील अगदी त्याच्यापासून आपण हे सँडविच तयार केलेले आहे. अगदी स्पेशल डेसाठी स्पेशल डिश आहे ही.
सो या प्रजासत्ताक दिनाच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. काहीतरी चेंज, काहीतरी फिलिंग म्हणून ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.